आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पोलिसांच्या अवैध धंद्यावरील कारवाईने जुगार अड्डेची नवी शक्कल, मटक्याच्या चिठ्ठ्या घेण्यासाठी महिला रायटर. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी शहरातील अवैध धंद्यावर सातत्याने कारवाई करण्याचा धडाका लावला आहे. कोणाच्या हद्दीत अवैध धंदा सुरू असल्याची माहिती मिळताच संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशारा ते सातत्याने देत असतात. त्यामुळे संपूर्ण शहरात गावठी दारू जुगार अड्ड्यावर सातत्याने धाडी पडत असतात. तरीही जुगार अड्डे चालवणारे वेगवेगळ्या युक्त्या वापरून आपले धंदे सुरू ठेवण्याचा प्रयत्न करीत असल्याचे एका कारवाईतून दिसून आले. चक्क दररोज 500 रुपये देऊन मटक्याच्या चिठ्ठ्या घेण्यासाठी महिलांना रायटर म्हणून नेमल्याचे दिसून आले. खडक पोलिसांनी दोन महिलांसह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सदर प्रकरणी पोलीस अंमलदार आशिष चव्हाण यांनी खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी ललिता सुरेशम मदबेदी वय 65 राहणार गंजपेठ, वंदना शरद पाटोळे वय 45 राहणार गंजपेठ यांना अटक केली आहे. मटका अड्डा मालक संजय संगा, हनीफ अन्सारी, किशोर देवकुळे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार खडक पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार हे मीठगंज पोलीस चौकी परिसरात पेट्रोलिंग करत असताना 3 मार्च रोजी दुपारी 3:30 वाजता आशिष चव्हाण यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की माशेआळी येथील सेरला मंगल कार्यालयालगत दोन महिला कल्याण ओपन मटक्याच्या चिठ्ठ्या घेत आहेत. या माहितीची खात्री केल्यानंतर पोलीस पथक माशेआळीत पोहोचले. तेथे दोन महिला मटका जुगार पैशावर घेत असताना दिसून आले. पोलिसांनी दोघींना पकडले. त्यांच्याकडे चौकशी केल्यावर त्यांनी संजय संगा यांच्यासाठी रायटर म्हणून कल्याण मटका घेत असल्याचे सांगितले. या कामाच्या बदल्यात संजय संगा त्याला 5 दिवसाला 500 रुपये देतो असे सांगितले. पोलिसांनी त्याच्याकडून 2340 रुपयांची रोकड व जुगाराचे साहित्य जप्त केले आहे. पोलीस हवालदार तांबोळी अधिक तपास करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.